नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ManManjiri या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सर्वप्रथम तुम्हाला दोन हजार पंचवीस वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं जावो ही मनोमन ईश्वरचरणी प्रार्थना. आता आज मी नवीन वर्षासाठी गुरु ठाकूर या नवकवींच्या मला काही आवडलेल्या दोन कविता सादर करते. नवीन वर्षात पाऊल टाकलात, नवीन वर्षात पाऊल टाकलात एवढं लक्षात राहू द्या. नवीन वर्षात पाऊल टाकलत एवढं लक्षात राहू द्या. आला क्षण जगून घ्या, बाकी सगळं जाऊ द्या. आला क्षण जगून घ्या, बाकी सगळं जाऊ द्या. खेद खंत पश्चातापाचे, खेद खंत पश्चातापाचे मागील खेळ पुन्हा नको. खेद खंत पश्चातापाचे मागील खेळ पुन्हा नको. काल आणि उद्यामध्ये, काल आणि उद्यामध्ये गुरफटण्याचा गुन्हा नको. खेद खंत पश्चातापाचे मागील खेळ पुन्हा नको. काल आणि उद्यामध्ये गुरफटण्याचा गुन्हा नको. भूतकाळ भविष्यकाळ, भूतकाळ भविष्यकाळ आहे तिथेच राहू द्या. भूतकाळ भविष्यकाळ आहे तिथेच राहू द्या. आला क्षण जगून घ्या, बाकी सगळं जाऊ द्या. आला क्षण जगून घ्या, बाकी सगळं जाऊ द्या. आता दुसरी कविता वाचतेय. वर्ष निसटले चोर पावली, उरले होऊन तारीख केवळ. वर्ष निसटले चोर पावली, उरले होऊन तारीख केवळ. संकल्पाचे नवे धुमारे, पुन्हा झटकतील सारी मरगळ. वर्ष निसटले चोर पावली, उरले होऊन तारीख केवळ. संकल्पाचे नवे धुमारे, पुन्हा झटकतील सारी मरगळ.
चुकले त्याला अनुभव म्हणून, चुकले त्याला अनुभव म्हणून, हुकले त्याला हसून टाळू. चुकले त्याला अनुभव म्हणून, हुकले त्याला हळूच टाळू. डाव तोच डाव तोच पण मांडू नव्याने, जोवर शिल्लक मुठीत वाळू, जोवर शिल्लक मुठीत वाळू. धन्यवाद. कविता कशा वाटल्या मला नक्की सांगा आणि अशाच कविता तुम्हाला जर माझ्याकडून ऐकायच्या असतील तर माझ्या ManManjiri चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.